श्रीरामे.
अरे घाबरू नको बाबा, त्या ठिकाणी तुला नियम माहित नाहीये. अरे श्रीराम जय राम जय जय राम म्हण, काही करणार नाही शक्ती. घाबरू नको बरं बिभीषणा. पण लक्ष्मणाचं म्हणणं बिभीषण ऐकतो का, नामस्मरण करतो का महाराज? पाहू आता त्या ठिकाणी काय अवस्था होती तर बरं.
राम नामाच्या अनुवृत्ती दोघे स्वानंदे नाचती.
शाबास.
ते देखोनी लंकापती विस्मित चित्ती पै झाला.
ऐकलं की? ऐकलं ना महाराज, संताचं वचन आहे लक्ष्मणाचं. म्हणजे ज्या वेळेला बिभीषणानं सांगितलं, अरे बोल श्रीराम जय राम, लागले दोघंही नाचायला. लाग नाही नामस्मरणा पुढं महाराज, कसलाही येऊ दे त्या ठिकाणी काळ. राम नामाची शक्ती आहे ही, राम नामाची शक्ती आहे. थोडक्यामध्ये सांगतो, ऐकून घ्या. भगवंताचे 10 अवतार सांगितलेत, सांगितलेत ना. कृष्ण ही परब्रह्म आहे, रामही परब्रह्म आहे. पण राम या नावामध्ये काय शक्ती आहे? मार्कंडेय ऋषीचा पुराण आहे महाराज. त्या पुराणामध्ये एक प्रश्न विचारला होता, एकदा राम म्हणल्यानं काय होतंय? काय उत्तर दिलं सांगू तुम्हाला, ध्यान देऊन ऐका. आजपर्यंत पृथ्वीवर जेवढं पाप नाही झाले त्याच्यापेक्षाही जास्त होते एकदाच राम म्हणलं की जाते. काय शक्ती त्या रामनामामध्ये? दुसरा मुद्दा आपल्या डोळ्यासमोर आहे बरं. आपला एखादा त्या ठिकाणी माणूस दागावला, मेला किंवा काय झालं त्या ठिकाणी, ज्या वेळेस त्याचा प्रयत्न तो काय म्हणतो, त्या कधी म्हणलं का आपण गजानन नाम सत्य है, शंकर नाम सत्य है, इंद्र नाम सत्य है, चंद्र, मग काय म्हणतो बरं? राम नाम सत्य है. शेवटला सत्य रामच आहे. म्हणून विश्वास धर, राम नामावर विश्वास ठेवला, आनंदाने नाचायले, नाचा तुम्ही बी.
आणि सोडिली दुर्धर शक्ती, ते मरण भय नाही चित्ती, दोघे स्वानंदे नाचती, निर्भय स्थिती सौमित्र.
ताकद आहे नामाची महाराज, निर्भय. काय होईल, कोणती शक्ती सोडली त्या रावणानं, याचा विचार करायचा नाही. शक्ती काही अजिबात करणार नाही हो. म्हणून निर्भयपणानं पाहिलं रावणानं, कसे वाटले?
नर वानर नामांकित, मरण भया नाही भीत, ते देखोनी लंकानाथ, अतिविस्मित पै झाला.
काय अवस्था झाली महाराज रावणाची? एवढी दुर्धर शक्ती सोडली आहे, आनंदाने नाचले. माणसंही भेटणार आणि वानरही भेटणार, बिभीषण तर भेटच नाही महाराज. आता रावण बावचळला, आता परिस्थिती बिघडली आहे. का बिघडली बरं? त्याला विश्वास होता.
हजारो वर्ष तपश्चर्या करून एक एक शक्ती असणारी त्याने प्राप्त केलेली आहे आणि त्या शक्तीला अपयश येते म्हणजे रावणाला कळून चुकला, महाराज आपलं काही खरं नाही. काय करतो महाराज?
अगाध नामाचे महिमान, पुढील कथानुसंधान.
सांगा ना.
श्रोती द्यावे अवधान, शक्ती निवारण सौमित्रे.
10-15 वेळा झाल्यात महाराज, श्रोते का झोपणार आहेत का? आणि महाराज म्हणते श्रोत्यांना अवधान द्यावं. खरंच अवधान द्या. पुन्हा पुन्हा आमच्या महाराजाचं लक्ष तुमच्या गावावर जास्तीचं आहे हे मला कळतंय. पण हट्ट धरला महाराजांनी, शक्ती इथूनच सुरू करायची म्हणून. काय आवडलं यातलं कोणच ठाऊक महाराजाला. परिस्थिती अशी झाली आहे त्या ठिकाणी, प्रश्न रावणाला पडला, आता काय करू, कोणता उपाय करू मी? हे काय दोघं भेट नाहीत बरं.
विभीषणाच्या निजघाती रावणे सोडिली जे शक्ती, सौमित्रे नेली भस्मांती, तेही युक्ती अवधारा.
आता मी नाही म्हणालो, रावण म्हणतो, अरे मी काय करू आता, एवढी दुर्दैव असणारी शक्ती मी सोडली आहे, लक्ष्मणाने भस्मान.